पाणी आण रे. डोक्याला वैतागच झालाय बाबा आता.
काय झालं बरं?
काय ते ऊसाचं सोसायटी बँकेत गेलो तर ऊसाचं बिल बी आलंय, ती कट करून घेतलंय.
हम्म.
आता काय डोकं चालवा तीच काय कळा नाही, काय काय करा.
ते सावकाराचा फोन आला होता.
काय म्हण
सावकार बी आला होता दारात.
काय म्हणा
येईन म्हणलं आमचे पैसे नाही दिले तर बघा मग. आणि ते शेजाऱ्यांचे पण काहीतरी गाया म्हशी शेळ्या सगळं सोडून नेलंय त्यांनी ते पैशामुळं. आपल्याकडं काय आहे द्यायला?
नेलंय.
हम्म.
अरे आता ते आता काय कसं काय सावकार आता कसं ते काही लोकांचं मुड्या मुरगाळून सावकार झालेला आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला काय आता काय काय करावं, डोकं चालव ना बुवा आता माझं.
मग काय? हम्म. काय करावं आता?
पण बघू काहीतरी का
तुम्ही म्हणता आणि बँकेत बी पैसे नाही राहिले.
बँकेत आता कट करून घेतलं साहेबांनी कर्ज, मग मग काय करणार त्याला? साहेबांनी कट केल्या मग आपल्याला काय आता ते ही काढलेली सोसायटी काढलेली सोसायटी कापून गेली.
काय बी करा बरं का, पण त्या सावकाराचे पैसे मिटवा.
हां
बाकी काही करू तर त्या शेजाऱ्यांकडे होत्या शेळ्या गाया म्हशी नेल्या सोडून, आपल्याकडं काही नाही ना.
ते
पण त्या तो लय बा माणूस बेकार आहे, त्याचं मिटवावं लागेल.
बघू आता येऊ दे त्याला, आता काय तर येऊ दे त्याला, आल्यावर बघू काहीतरी कोशिश करून. आता काय माझं ते डोकं नाड्याच सगळ्या थंड झालेल्या आहेत आता.
काही पण करा पण त्या सावकाराचे पैसे द्या.
हम्म.
सावकार आला आणि त्याची नजर जर आपल्या पुरीवर पडली तर मग पुरी पुरीला मागितलं तर काय करायचं मग?
हम्म.
पैशाच्या बदली तो म्हणन माझं पोरगं लग्नाला आलेलं आहे, पोरगी द्या.
पोरगी द्या, पोरगी द्या मला.
मग काय करायचं?
बघू काहीतरी बघू आता, थांबा जरा. काही लय तुम्ही आता उद्योगच वाटू नका डोक्याला. ते आल्यावर बघू काय करायचं.
ती आल्यावर आत्ताच येऊन गेलेला आहे, यायला बी बसलाय.
आत
तुमची गाडी आलेली बघून ती एका दिवस गाडी बी वळवून येईल.
आला बाबा सैतान.
मला काय हो आता मला तर लय भीती वाटते बाबा तिची.
मग काय ठीक आहे, आला की सावकार माफ करा आता एवढी बार जरा, एवढी बार राव काहीतरी
अरे कवर माप,
एवढी
करा राव आता काहीतरी. हा एवढी बार एवढी बार एवढी बार एवढी बार
कवर कवर माफ करत तुला. पैसे न्यायच्या टायमाला बी गया आवया करीत होता.
अहो एवढी बार राव काय राव काहीतरी आता बघा बिल आलं तर ऊसाचं तर ते सोसायटीत कट होऊन गेलं आता.
चुकी केली का तुला पैसे देऊन?
नाही चुकी नाही केली राव, पण काहीतरी जरा असते की जरा
मग अरे किती वेळा चक्रा मारायच्या तुझ्या दारात?
काय राव काहीतरी करा राव आता काय
सकाळ आले गेला राहणार, दुपार आले गेला म्हशी व्हायला.
ते करा राव, घ्या सांभाळून राव एवढी बार आता.
हम्म पैशाचं बोल.
पैसे थांबा जरा महिना दोन
कवर थांब,
थोडं एक दोन चार महिने थांबा.
दोन महिने दोन महिने दोन महिने हा दोन कांद्या
लय दिवस थांबलो. कवर
आता थांबले तसंच आता अजून दोन चार दिवस.
कांद्याचं पीक निघले मग हा हा काहीतरी करा.
पैशाची व्यवस्था करा, बाकीचं माहित नाही.
दोन महिने आता काही केलं तरी काय देऊ.
दोन दोन महिने दोन महिने
आई, बाबा, हे कोण आहेत? हे का ओरडते तेवढे?
तुझा घरात तुझा घरात जा.
थांब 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 ए थांब थांब थांब.
तुझा घरात जा, घरात घरात जा, घरात जा.
कोण ग बाई तू? कोण मुलगी?
काय नाही ती
मुलगी आमची.
तुमची पोरगी?
हम्म.
हा ती
आपण ती दिसली नाही कधी.
ती बाहेर असते.
शाळेला असते बाया.
शाळेला असतीस?
हम्म.
हम्म.
अरे वा छान. कितीला आहे बाई तू?
बारावी.
ठीक आहे, तू बस आतमध्ये जा.
एक काम कर ना मग, माझं पोरगं पाहिलेलं आहे ते.
हम्म, हम्म, हम्म,
काय म्हणणं आहे तुमचं?
पहिले.
हम्म, हम्म.
पहिले माझ्या पोराचं बी लग्न करायचं, पोरगी सुंदर आहे, सगळं करून घेतो आणि दिलेल्या पैशाला पूर्ण आळ.
हं.
काय म्हणणं आहे मग?
करतो मग आम्ही विचार करतो.
चालतंय, बघू विचार करून सांगतो. विचार म्हणलं की आलं कोणतरी सांगायला, अरे ह्याचं काही खरं आणि त्याचं काही खरं आहे. अरे माझ्या भरोसा नाही का तुमचा?
नाही,
नाही, पण थोडा
अरे
विचार थोडा विचार करावाच लागेल आम्हाला घरात.
विचार करावा लागेल ना आम्हाला बी.
भविष्यात परत अडचण आलं परत पैसे देतो ना.
नाही, पण ते विचार आधी करावा लागेल ना.
नाही, तरी बी विचार करावा लागेल.
तुम्हाला पोरगी द्यायचं आहे खरं झालं, पण आम्हाला
हा, आम्हाला पण बोलावं
अरे
विचार घ्यावा लाग हा थोडंसं काहीतरी.
लागेल ना, दोघं आम्ही घरात बोलतो.
अरे ह्याच्यात काय विचार करायचा? माझं पोरगच, अरे सावकाराच्या पोराला पोरगी देऊ राहिला तुम्ही, मोठ्याशी सा सोयरीक होती.
मग काय
सगळं खरं झालं, पण तुम्ही जरी नसल्यावर थोडं आम्ही पण बोललं पाहिजे ना.
आहे मस्त, पण ते हम्म. मग काय आमचं थोडंसं विचार पाहिजे ना घरात.
आमची पोरगी द्यायची म्हणल्यावर आमचा पण विचार पाहिजे किंवा काय करायचं काय नाही ते तर आम्हाला ठरवायला लागेल.
मग काय काय नाही.
पहा, तुम्ही मी सांगितलेल्या गोष्टीला जर तुम्ही सहकार्य करत असाल मला तर मी तुम्हाला सांभाळेल ना, आणि जवळचे संबंधी होता.
हम्म. नाही नाही, सांभाळाय आहे, पण ते विचार घेऊन मग तुम्हाला आम्ही हा
हं? नक्की. मग ठीक आहे, आता काय करतो, परत कधी येऊ?
परत
परत या दोन तीन दिवसांनी.
काय एवढा असतो का वेळ हो, दोन आणि तीन दिवस कुठं?
उद्या या, उद्या
उद्या सकाळी येतो,
हा चालेल.
सकाळी.
तोपर्यंत मुलीची समजूत काढा, समजून सांगा तिला, पोरगं चांगले तुम्ही पाहिलेले, आणि पोरगी नजरा खायला राहील की
हो. हो,
बरं बघू सर, ते विचार करून सांगतो आम्ही.
हं?
चालतंय चालतंय.
हा
हो
कल्याण होईल.
चालेल.
हो.
काय करतो मग? अरे तुमच्याच्याने तर नाही काय झालं, पण पोरगी नशीब जन्माला घेऊन आली, कल्याण होईल, विचार कर.
बरं उद्या
हा चालन.
तुम्हाला विचार करून सांगतो, पण तुम्ही या उद्या मग.
उद्या सकाळी या.
हा
ठीक आहे, आपण जास्त विचार बी करू नको, एवढीच एक संधी शेवटची.
चालतंय, बघतो मग.
उद्याचा दिवस दिवस जर ढकलला तर टक्केवारी वाढेल, परत अडचणी वाढतील, म्हणून सांगायचं.
चालतंय बघ, बरं विचार करून सांगतो आम्ही.
हं?
चालतंय, सांगतो सकाळी.
ठरलं, सकाळी आलो मी,
हा आमचा विचार करू.
हो
हा या.
तोपर्यंत फायनल करा. हं?
हो हो.
चालतंय चालतंय या.
चालतंय तरी काय.
आता काय करायचं, सावकार लय मोठं आपल्याला ह्याच्यात फशात टाकलंय. काय डोकं चालवा तेच काय कळना माझं तर.
लईच आता काय करावं काय कळना. पुरीचं पोरगी दिली तर पुरीचं वाटोळ व्हायला बसले.
मग काय
ते
काय डोकं चालवा, काय
काय कर काय नाही बाई, ते पैशाच्या बदले सावकार म्हणते अं, तुमची पोरगी आम्हाला देऊन टाका.
काय झालं मम्मी? ते अजिबात नाही. मी सा मी जीव देईन पण सावकाराच्या पोराशी लग्न करणार नाही मी.
आता पोरगी तर असं म्हणते, सावकार तसं म्हणते, मग काय होत,
काय डोकं चालवा, अवघडच आहे बाबा.
काय करायचं नेमकं आता?
आई, सावकारचा मुलगा बघितलाय का तू?
नाही बघितला बाळा, शिकलेला बी नाही.
तू शिकलेला आहे का? अगं पण मी शिकलेले, माझे स्वप्न मोठे, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं, काहीतरी करायचंय.
अगं पण दहा लाखाचा प्रश्न आहे तो, उद्याच आणा म्हणला, दहा लाख कुठून आणा?
अगं दहा लाखाचा प्रश्न आहे, पण तो मुलगा एवढा अनपढ, शिकलेला नाही, काहीच नाही, मग कसं जमणार त्याचं माझं?
आ- अगं बाई, आता तिघाला आपल्या आम्हा आपल्याला फसात टाकले त्यांनी. आता करायचं काय आहे आम्ही तरी सांग आता, तू तुझ्या मनाने ठेव.
फासा टाकलाय, पण तुम्हाला ते दहा लाखासाठी तुम्ही ते मला देणार का सावकाराच्या मुलांना? मी माझं सांगायचं काम केलंय, आता तुम्ही ठरवा, तुम्हाला मी पाहिजे का ते पैसे पाहिजे? तर मी माझं चालले.
आता काय करायचं बाबा?
तर काय करायचं आता हे?
बापरे यार, घराला कुलूप पण पुढं बोर्ड, सावकाराच्या त्रासाला कंटाळून मुलीसह सर्व बेपत्ता, म्हणजे आई बाबा सकट. काय घोटाळा आहे म्हणायचा? हं? पैसे गायब आणि माणसं गायब. काय इकडे ये रे. इकडे इकडे. इथलाच का?
हा इथं शेजारी.
अरे हा काय प्रकार, कुठे गेले माणसं?
बोर्ड लागलाय आता. आठ आठ दिवस झाले मुली मुलीला घेऊन दोघं आई बाप फरार झाले.
हेच वाचलं म्हणून बरं झाले.
हा, ते सावकार काय आलत, कोण सावकार आलत, ते पैशामुळं फरार झालेत.
हा हा कसं
हा, दो म्हणजे दोन दिवस पोलीस बी आलते.
काय म्हणतो?
हा, पेपरला बातमी आली आहे.
बरं, ठीक आहे ठीक आहे, तू जा तू जा जा. अरे काय डोक्याला खोराक झाला बोल. ही माणसं नाही सापडले तर पैसे गेले, बरं पैसे जाऊ मात्र तिकडं, पण परत माणसाचा शोध सुरू होईल ना. सावकार कोण, पैसे कुठून आले, काय म्हणतात ना, आता हे बिन औषधाची खरूज झाली. माणसं शोधावं लागते, पैशाची भूक गेली नाही तर परत पोलीस झालं चक्कर माग लागला सावकार कामाला. धंदा बंद करावं लागेल काय नाही आता, पण धंदा बंद करता येईल माणसाचं माणसाचं नाही. सापडले लवकर म्हणजे बरं.